श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्ही स्वामींची सेवा मनापासून करता. असे खूप स्वामींचे सेवेकरी आहेत. ते स्वामींची नित्यसेवा मागील खूप वर्षापासून करत आले आहेत आणि काही असे स्वामी भक्त आहेत जे स्वामींची सेवा जन्मापासून करत आले आहेत. तर स्वामी भक्तांनो, आपले कर्म थोर आहेत, म्हणून या जन्मी देखील स्वामींची सेवा करायला आपल्याला भाग्य मिळाले आहे. पण स्वामींची नित्यसेवा करताना आपल्याकडून काही नकळत चुका होऊ शकतात. आपल्याला माहीत आहे, स्वामींची सेवा ही मनापासून करायला हवी, हृदयापासून करायला हवी आणि सेवा ही मनापासून असल्याने त्यामध्ये काही चुका झाल्या तरी स्वामी त्याच्याकडे दुर्लक्ष करून आपल्या मनोकामना पूर्ण करतात. तरीही आपले कर्तव्य आहे स्वामी सेवा करताना जेवढे शक्य असेल तेवढे प्रामाणिकपणे प्रयत्न करणे, हे बघणं की चुका होणार नाही. कारण आपण जर या चुका सुधारण्याचा प्रयत्न केला नाही तर कायम तशाच होत राहतात आणि त्याचबरोबर दुसऱ्या चुका पण व्हायला लागतात. तर स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात कोणत्या 4 चुका करू नयेत. पहिली, स्वामी भक्तांनो, तुम्ही स्वामी चरित्र वाचले असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की प्रत्येक अध्यायाची सुरुवात ही श्री गणेशाय नमःने होते आणि जरी तुम्ही वाचलं नसेल तरी कधी ना कधी तुम्ही श्रीरामरक्षासूत्र, श्रीसूत्र, श्रीलीलामृत असे पवित्र स्तोत्र वाचले असतील किंवा ऐकले असतील. या स्तोत्रांची सुरुवात देखील श्री गणेशाय नमःने होते. म्हणजेच आपण कोणताही शुभकार्य करताना आपण श्री गणेशाय नमः नाव घेतो. गणपती बाप्पा हा अर्घदेवता आहे आणि या गणपती बाप्पा हे 10 दिशेचे अधिपती आहेत. म्हणून स्वामी भक्तांनो, तुम्ही स्वामींची कोणतीही सेवा करणार त्याआधी श्री गणेशाय नमः गणपती बाप्पाला वंदन करत जा. आणि त्याचबरोबर स्त्रियांनी स्वतःच्या कपाळावर हळदी कुंकू व पुरुषांनी स्वतःच्या कपाळावर अष्टगंध लावावा. दुसरी गोष्ट, स्वामी भक्तांनो, तुम्ही स्वामींची सेवा करता अतिउत्तम, पण त्यापुढे काय? कधी तुम्हाला स्वामींच्या लीलांबद्दल, तुम्हाला आलेल्या अनुभवाबद्दल कधी कोणाला सांगितलं आहे का? कधी तुम्ही स्वामींची सेवा करण्याचा महत्त्व पटवून दिलं आहे का? तर स्वामी भक्तांनो, तुमचे आई, वडील, भाऊ, बहीण, शेजारी, नातेवाईक यांना स्वामींच्या महिमेबद्दल गुणगान करणं महत्त्वाचे आहे. स्वामींचा उद्देश, अनुभव, लीला, नामस्मरणाचे महत्त्व हे स्वामी सेवेकरी म्हणून आपण या समाजात पसरवायला हवे आणि हे जो करतो त्यावर स्वामी नक्कीच प्रसन्न होतात.
तिसरी गोष्ट, स्वामी भक्तांनो, तुमच्या घरी स्वामींची मूर्ती, फोटो तर नक्कीच असेल. तर स्वामी भक्तांनो, तुम्ही घराच्या बाहेर जातात तेव्हा स्वामींना भेटून जाता का? घरी आल्यावर स्वामींचे दर्शन घेता का? स्वामी भक्तांनो, घराच्या बाहेर जाताना स्वामींना तीनदा झुकून मुजरा करा, मगच घराच्या बाहेर पडा आणि घरी आल्यावर स्वामींचे दर्शन घ्या. असे करण्याचे कारण म्हणजे भगवंत तुम्ही घरी येण्याची वाट बघत असतो. त्यामुळे आपल्या घरी असा नियम लावा की कधीही घरातून बाहेर पडताना स्वामी समर्थांसमोर क्षणभर थांबून हे परमेश्वरा, हे स्वामी, तुम्ही माझ्यासोबत चला असं म्हणा. कारण तुमच्या हातामध्ये भलेही लाखोंचं घड्याळ असेल, पण त्यावर दाखवणारी वेळ ही फक्त त्या भगवंताच्या स्वामी समर्थांच्या हातात आहे. सगळे दरवाजे बंद होतात तरीही स्वामी समर्थांच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. चौथी गोष्ट, स्वामी भक्तांनो, स्वामी चरित्र, गुरुचरित्र, दुर्गा सप्तशती हे ग्रंथ पवित्र आहेत. त्यामुळे स्वामीचरित्र व इतर कोणताही ग्रंथ अथवा स्तोत्र वाचताना एक काळजी घ्यायला हवी. पाने उलटताना बोट जिभेला लावू नये, कारण अनाधानाने आपल्याला बोट जिभेला लावून पाने उलटण्याची सवय असते. त्यामुळे तुम्ही काळजी घ्या की तुम्ही कोणत्याही ग्रंथाची पाने उलटताना तुम्ही बोट जिभेला तर लावत नाही ना, ही काळजी तुम्ही नक्की घ्या. त्याचबरोबर अशा काही गोष्टी आहेत त्या आपल्याकडून चुकून होऊ शकतात. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी हे पुरुष देव असल्यामुळे स्वामींना हळद कुंकू कधीही लावू नये. स्वामींना कधीही अष्टगंध लावावा. अंधारात स्वामींच्या मूर्तीला कधीच स्पर्श करू नये. स्वामी भक्तांनो, स्वामींची आरती करताना निरंजन स्वामींच्या मस्तकावर कधीही नेऊ नये. स्वामी भक्तांनो, स्वामींची पूजा करण्याआधी स्त्रियांनी स्वतःला हळदी कुंकू आणि पुरुषांनी स्वतःला अष्टगंध तिलक जरूर लावून घ्यावा. स्वामी भक्तांनो, नैवेद्य दाखवताना स्वामींसमोर पाण्याने चौकोन काढून त्यावर नैवेद्य ठेवावे, मगच तो दाखवावा. कधीही डोक्यावर टोपी घालून स्वामींना प्रणाम करू नका. स्वामींना नमस्कार न करता त्यांचे फक्त दर्शन घेऊ नका. स्वामींना एका हाताने नमस्कार करू नका. स्वामी भक्तांनो, स्वामींकडे कधीही पाय करून झोपू नये अथवा बसू नये. स्वामी भक्तांनो, गप्पा मारताना स्वामींची पूजा करू नये. श्री स्वामी समर्थ.